जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळवण वस्ती केंद्र तालुका पाटोदा जिल्हा बीड आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवानामध्ये पाचवी व पाचवी सैनिक स्कूल शाळेसाठी परीक्षेसाठी उपयुक्त अशा लाईव्ह तासिकेचं आयोजन केलेलं आहे आमच्या तासिकेचं वैशिष्ट्य पहा दररोज तुम्हाला लाईव्ह लेक्चर पाहायला मिळतील सराव सज्ज उपलब्ध करून दिला जाईल रेकॉर्डेड स्वरूपात फेसबुक आणि युट्यूब वरती व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध असतील प्रत्येक घटकावर दोन तीन चार किंवा जास्तीत जास्त सराव टेस्ट तुम्हाला दिल्या जातील जेणेकरून त्या घटकाचा परिपूर्ण असा अभ्यास होईल त्याचबरोबर सराव टेस्ट सोडवल्यानंतर आपल्या शिक्षकांना विद्यार्थ्यांना पालकांना आनंदाची गोष्ट अशी की आपल्या विद्यार्थ्यांनी सोडवलेल्या सराव टेस्ट मध्ये त्याचा निकाल काय आला त्यांनी किती वाजता टेस्ट सोडवली होती त्याला किती गुण पडले त्यांनी काय उत्तरं दिली होती या पाहण्याची सुविधा आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत त्याचबरोबर पीडीएफ स्वरूपात नोट्सही उपलब्ध करून देत आहोत जेणेकरून तुम्ही प्रिंट काढूनही त्याचा अभ्यास करू शकता संपूर्ण आता शिकवण्याची आमच्या आपणास देण्यात आहे चला तर विद्यार्थी मित्रांनो या सर्व गोष्टींचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा लाईक करायचा शेअर करायचा आहे त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलही ही जॉईन करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो अशा क्लासेसची भरमसाठ आकारणारे महाराष्ट्रामध्ये क्लासेस आहेत आम्ही पाहिलं काही रेकॉर्डेड व्हिडिओ देऊन सुद्धा दोनशे अडीचशे व्हिडिओ देऊन सुद्धा पाच पाच हजार आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम आपण फ्री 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 शिकवला जाणार आहे चला तर विद्यार्थी मित्रांनो या फ्री गोष्टीचा लाभ घेण्यासाठी सांगितलेल्या गोष्टी परत चला तुम्हाला युट्यूब चॅनलच्या खाली व्हिडिओच्या खाली सुद्धा लिंक दिलेल्या आहेत पीडीएफ स्वरूपातल्या नोट्सचा उतारा दिलेल्या आहेत सर्व लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला उपलब्ध आहे तुम्ही युट्यूबच्या व्हिडिओच्या खाली जर गेलात डिस्क्रिप्शन मधली तर तुम्हाला सर्व लिंक दिसतील त्या लिंकला टच करून तुम्ही तुमचा अभ्यास करू शकता चला तर विद्यार्थी मित्रांनो आज आपण पाठी जवाहर नवोदय विद्यालयात परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त अशा भाषाविषयीच्या लाईव्ह तासिकेचे आयोजन केलेले आहे या तासिकेमध्ये आपण सर्वांचे हार्दिक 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 अस अभिनंदन स्वागत आम्हाला आपण सांगण्यास आनंद होतो की कोणत्याही प्रकारचं प्रकाशनचं पुस्तक घ्या तुम्हाला पन्नास साठ उतारेच अभ्यासायला मिळतील परंतु आमच्या शाळेच्या वतीने जे उतारे दिले जातील ते दोनशे प्लस उतारे, उतारे तुम्हाला उपलब्ध असतील बरोबर त्याचबरोबर दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध असतील पाचवी जेव्हा दोन नऊ दोन उतार्यासाठी आमच्याकडून शंभर प्लस लाईव्ह चा शिका व दोनशे प्लस रेकॉर्डेड लेक्चर आपण उपलब्ध करून दिले जातील जेणेकरून त्याचा तुम्हाला परिपूर्ण असा अभ्यास करता येईल चला तर विद्यार्थी मित्रांनो मी सोमीनाथ सोनवणे जेव्हा नवोदय उतारा उतारे क्रमांक चौसष्ट मध्ये आपलं सहर्षा सर स्वागत करतो चला विद्यार्थी मित्रांनो आज आपण जेव्हा नवोदय उतारा विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयावर वीस प्रश्नाचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवा अं अशी आम्हाला खात्री देतो विद्यार्थी मित्रांनो जोपर्यंत त्या टेस्ट मध्ये आपल्याला परीक्षेची पैकी मार्क मिळत नाही तोपर्यंत ती टेस्ट सोडवत चला चला तुमच्यासाठी उतारा क्रमांक चौसष्ट स्क्रीन वरती उत्तरा वाचा अभिनंदन प्रशांत अभिनंदन श्रेय श्रेय उत्तरात दाखवायच्या आधी उत्तर वाचला असं म्हणतोस टेस्ट सोडवल्यामुळं का चांगला अभ्यास झाला असं ते सोडवत सर श्रेय तुम्हाला युट्यूबच्या डिस्क्रिप्शन मध्ये व्हॉट्सअप ग्रुप वरती परत त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल वरती तुम्हाला टेस्ट पाठवलेले असतात त्या टेस्ट सोडवत सला आपल्या मित्रांनाही त्या टेस्ट पाठवा मेसेज पाठवा त्यांनाही तसा अभ्यास करायला सांगा चला विद्यार्थी मित्रांनो मी उत्तरा वाचतो तुम्ही काळजीपूर्वक आहे का जेणेकरून या उत्तरावरील सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला योग्य देता येतील उत्तरा क्रमांक राजा नसरुद्दीन दयाळू अंतकरणाचा व कोमल मनाचा म्हणून प्रसिद्ध आहे जरी तो राजा असला तरी राजाच्या राजा राज्याच्या खजिन्यातून तो स्वतःच्या वैयक्तिक खर्चासाठी एकही पैसा घेत नस पैसा मिळवण्यासाठी तो मुलांना शिकवत असे एकदा स्वयंपाक घरात असताना त्याच्या पत्नीचा हात भाजला अं वेदना होत्या ती नसरुद्दीनकडे धावली धावली आणि रडत रडत म्हणाली पहा माझा हात भाजला आहे तुमच्यासारखा श्रेष्ठ राजा स्वयंपाकी ठेवू शकत नाही का नसरुद्दीन हसला आणि सौम्यपणे उत्तरला राणी साहेब राज्याचा खजिना माझा नाही हे विसरू नका तो माझ्या प्रजेच्या मालकीचा आहे आपल्या वैयक्तिक वापराकरता एक पैसाही घेणे हे पाप होईल या उत्तराने राणी गप्प झाली आणि ती शांतपणे स्वयंपाकघरात गेली पहा नसरुद्दीन नावाचा जो राजा होता त्याच्यावर आधारित हा उत्तर आहे ज्यांच्या जसं वाचून झालंय त्या सर्वांचं अभिनंदन पहा जी गोष्ट आपली नाही त्याला कधीच अधिकाराने मिळवण्याचा प्रयत्न करू नका आणि जी गोष्ट आपली आहे त्याच्यावर दुसरा कोणी हक्क गाजवत असेल तर त्याच्यापुरती हिसकावून घेणे मागून घेणे प्रेमाने मागणे किंवा नाही मागितली तर दुसऱ्या मार्गाने ती गोष्ट मिळवणे हा आपला अधिकार आहे पण जी गोष्ट आपली मुळीच नाही त्याच्यावर आपला अधिकार कधीही गाजवू नका हा एकदम चांगला अर्थ आपल्याला हा उतारा देतोय आणि असंच आपल्या जर आपण वागलो तर आपण एक प्रतिष्ठित आणि चांगला नागरिक म्हणून या जगामध्ये वावरू चला तर विद्यार्थी मित्रांनो या आपल्याला चांगले संस्कारही घडतात राजा नसरुद्दीन स्वतःच्या मुलांना सुद्धा त्या जनतेचा पैशाचा उपयोग करून देत नाही आणि आजकालचे भ्रष्ट नेते आपल्याच पैशावर भ्रष्टाचार करून श्रीमंत होतात आणि शेवटी आपल्यालाच पायाशी धरतात पूर्वीचे सर्वच राजे काय वाईट नव्हते काही राजे अगदी उत्तम कारभार करत होते त्याचपैकी छत्रपती शिवाजी महाराज होते संभाजी महाराज होते ज्यांनी प्रजेच्या हितासाठी काम केले तस त्याच प्रकारचा राजा सुरुद्धीने गे होऊन गेले होते ते पण खूप दयाळू आणि प्रेमळ मनाचे होते चला विद्यार्थी मित्रांनो या उत्तरावरील पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती उत्तरा क्रमांक चौसष्ट मधील पहिला प्रश्न प्रश्न पहिला नसरुद्दीन राजाच्या खजिन्यातून काहीच पैसे घेत नव्हता कारण तो हा नसरुद्दीन राजा राज्याच्या खजिन्यातून एक काहीच पैसे घेत नव्हता कारण तो पर्याय राजा होता पर्याय बी प्रामाणिक होता सी कंजूस होता आणि पर्याय डी घाबरलेला होता पहा या उतार या प्रश्नाचं उत्तर उतार्यात नाही ज्या ज्या विद्यार्थ्याला या उत्तराचं आकलन झालं आहे तोच या प्रश्नाचं योग्य उत्तर देऊ शकतो अशा प्रश्नाचं उत्तर पर्याय सॉरी उत्तर पर्यायामध्ये नसते उत्तरामध्ये नसतं ज्यांना आकलन झालं आहे तोच त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो ओम सोनवणे बी उत्तर देतोय प्रशांत सानद बी हरी कदम बी चौरे बी उत्तर देत आहे प्रदीप सानद बी साक्षी खाडे बी श्रेयोग पांडव बी उत्तर देत आहे चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही सर्वांचं अभिनंदन पहिल्या वेळेत उत्तर आहे राजा नसरुद्दीन दयाळू अंतकरणाचा व कोमल कोम कोमल मनाचा आणि प्रसिद्ध म्हणून प्रसिद्ध आहे यामध्ये उत्तर नाहीये विद्यार्थी मित्रांनो सुयोग असं उत्तर पर्यायामध्ये नसतं आपल्याला या उत्तराचं आकलन होणं म्हणजे उत्तरात जर आपल्याला समजला तरच आपण अशा प्रकारच्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो उदाहरणार्थ प्रश्न असतो बा या उतार्याला योग्य शीर्षक काय तर योग्य शीर्षक हे उत्तर त्या उतार्यामध्ये नसतच कधीच नसतं आपल्याला आपल्या स्वतःच्या विवेक बुद्धीला विचार करून त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागतं त्याच प्रकारचा हा प्रश्न आहे राजा नसरुद्दीन कसा होता अंतकरणाने दयाळू होता कोमल होता पण त्याचा त्या स्वभावावरून आपल्याला त्याचा स्वभाव ओळखावा लागेल आणि त्याचं योग्य उत्तर द्यावं लागत सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे भागवत बी उत्तर देतोय अं प्रश्न आणि उत्तर टाकत चला भागवत चला विद्यार्थी मित्रांनो अभिनंदन तुमच्या सर्वांचं प्रश्न पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय बी प्रामाणिक होता राजा नसरुद्दीन प्रामाणिक होता म्हणून तो जनतेच्या पैशावर डोळा ठेवत सर्वांचं उत्तर योग्य आहे अभिनंदन सर्वांचं सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन तुमच्यासाठी प्रश्न दुसरा नसरुद्दीन मुलांना शिकवत असे कारण नसरुद्दीन मुलांना शिकवत असे कारण पर्याय अ त्याला आपल्या लोकांची लोकांना सुशिक्षित करायचं होतं पर्याय बी त्याला आपल्या प्रजेला सुखी करायचं होतं सी त्याला मुलांच्या संखीत आनंद लोटायचा होता आणि पर्याय डी अं त्याला स्वतःचा वैयक्तिक खर्च भागवायचे होता योग्य उत्तर टाइप करा प्रशांत डी उत्तर देतोय ओम सनोने डी उत्तर देतोय श्रेयोग डी उत्तर देतोय प्रदीप सानप डी प्रशांत म्हणजे दुसऱ्या आणि तिसऱ्या वेळी मध्ये याचं उत्तर घडलेलं आहे अभिनंदन प्रशांत भागवत अं सानप उत्तर देतोय श्रेयोग अभिनंदन तुला उत्तर सापडले साक्षी खाणे डी उत्तर देते हरी दे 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 कदम डी उत्तर देतोय चला विद्यार्थी मित्रांनो सर्वांचाच उत्तर बरोबर आहे फक्त एकमेकाचं बघून टाकू नका कदाचित वरच्यानी ती टाकलं आपण जी टाकलं त्याचं चुकलं तर आपण चुकवत आपल्या विवेक बुद्धीला आपल्या मेंदूला जी योग्य वाटत तेच उत्तर टाकत चला चला दुसरा प्रश्ना, प्रश्ना दुसरा उत्तरा क्रमांक चौसठ मधील दुसरा प्रश्न प्रश्न दुसरा नसरुद्दीन मुलांना शिकवत असे कारण त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय डी त्याला स्वतःच्या वै सॉरी त्याला स्वतःचा वैयक्तिक खर्च भागवायचा होता पर्याय डी योग्य उत्तर आहे पर्याय डी त्याला स्वतःचा वैयक्तिक खर्च भागवायचा होता स्वतःच जीवन जगण्यासाठी त्याला पैसे लागत होते आणि ते पैसे कमवण्या कमवण्याच तो स्वतःही कमवत असत आणि मुलांनाही शिकवत असत तो प्रजेच्या पैशावर हौसम करणारा राजा नव्हता चौरे बी उत्तर नाहीये त्याला uh, प्रजेला जरी खुश करायचं असलं तर त्या मुलांचं शिकवायचं आणि प्रजेला खुश करायचं काही संबंध नाही uh, चला सर्वांचं अभिनंदन डी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं दिले अभिनंदन चला तुमच्यासाठी प्रश्न तिसरा राणी दसरुद्दीन पाशी रडली का रडली रे त्याची पत्नी राजापाशी येऊन रडली होती त्याचं काही कारण होत का पहा पर्याय खजिन्यात पुष्कळ धन होत पर्याय बी तिच्या हाताला भाजलं होत पर्याय तिला पुष्कळ तिला पुष्कळ चाकर हवे होते आणि तिला काही चांगला स्वयंपाक करता येत नव्हता राणी स्वतः नसुद्दीन राजापाशी जाऊन रडली होती का रडली होती तिला कोणी मारलं होतं का तिच्या घरातून काही चोरीला गेलं होतं का सांग बर तिला काय डागीने पाहिजे का बाय काढत पानावर्या पशी मला दागिने करा मला गळ्यातलं करा हे का नाही मग ती राणी पण राजा रडत होती काही मागत तेव्हा वरून पाचव्या ओळीत उत्तर आहे असं त्याच्या पत्नीच्या हाताला भाजलं अभिनंदन सुयोग त्याला प्रश्न तिसऱ्याचं उत्तर प्रशांत सानत बी दे उत्तर देतोय देतो अभिनंदन खूप चांगला तुम्ही तुमचा सर्व विद्यार्थ्यांचा अभिनंदन कोणाचे उत्तर चुकलं नाही प्रश्न तिसरा राणी पाशी रडली कारण योग्य उत्तर आहे पर्याय बी तिच्या हाताला भाजलं होतं स्वयंपाक करतानी राणी

नसरुद्दीनच्या मते राज्य खजिन्यातील पैशावर मालकी होती ती राज्य राजा नसरुद्दीनच्या मते राज्य खजिन्यातील पैशावर मालकी होती ती योग्य पर्याय सांगा पर्याय त्याच्या स्वतःची पर्याय बी राजघराण्याची पर्याय सी त्याच्या प्रजेची आणि पर्याय बी राणीची कोणाची मालकी होती योग्य उत्तर टाका प्रशांत सी उत्तर देतोय ओम सी उत्तर देतोय प्रदीप सी उत्तर देतोय याच उत्तर पण सांगा कुठे आहे मला समजल की कोणत्या वळीमध्ये उत्तर दडलंय जसेच तशी वळ नाहीये त्याचा थोडासा वेगळा अर्थ आहे पहा हलून दुसऱ्या वळीत आणि तिसऱ्या ओळीत अभिनंदन आभिनंदन, आभिनंदन अभिनंदन अभिनंदन सर तुझं अ चौरे देत आहे साक्षी खाडे उत्तर देते प्रशांत अजून दुसरे आणि तिसरे म्हणतोय प्रशांत बरोबर आहे प्रशांत अभिनंदन तुझं सर्वांचं अभिनंदन पहा उत्तर शोधून टाकत चला जेणेकरून परीक्षेच्या काळातही आपल्याला अशी सवय लागेल आणि या सवयीचा फायदा आपल्याला पैकीची पैकी गुण घेण्यामध्ये होईल चला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न चौथा नसुरुद्दीनच्या मध्ये राज्य खजिन्यातील पैशांवर मालकी होती ती कोणाची तर योग्य उत्तर आहे पर्याय सी त्याच्या प्रजेची अभिनंदन श्री उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा अभिनंदन कदम उत्तर देतात चला सर्वांचा अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो एकाचही उत्तर चुकलेलं नाही तुमच्यासाठी स्क्रीनवर प्रश्न पाचवा प्रश्न पाचवा नसरुद्दीन उत्तर ऐकून राणी गप्प कारण राणी गप्प झाली काय कारण होत्या तिला तिच्या प्रतिउत्तर द्यावे का द्यावे हे सुचलं नाही पर्यायी ती आश्चर्यचकित झाली परयशी राजाच्या उदात्त विचारांना ती प्रभावित झाली आणि पर्यायी राजा आपल्यावर रागवला आहे असं तिला वाटलं चला योग्य उत्तर टाइप करा प्रश्न पा, पाचवा नसरुद्दीन ने उत्तर ऐकून राणी गप्प झाली कारण पर्याय ए तिला त्यावर प्रत्युत्तर देणे का द्यावे हे सुचलं नाही पर्याय बी ती आश्चर्यचकित झाली पर्याय सी राजाच्या उदात्त विचाराने ती प्रभावित झाली आणि पर्याय डी राजा आपल्यावर रागवला आहे असं तिला वाटले चला योग्य उत्तर आहेत पहा प्रश्न पाचवा प्रशांत सी उत्तर देतोय श्रयोग सी उत्तर देतोय अभिनंदन प्रशांत खालून दुसऱ्या आणि तिसऱ्या ओम मध्ये उत्तर आहे प्रदीप सी उत्तर देतोय चौरे सी उत्तर देत आहे चला विद्यार्थी मित्रांनो अभिनंदन तुमचं कोणाचं उत्तर चुकलेलं नाही सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे चला बाकीच्या उत्तर टाईप करा आपल्या मित्रांना या ताशिकेबद्दल सांगा जेणेकरून ते आपल्या या ऐकून राणी गप्प झाली योग्य उत्तर आहे राजाच्या उदात्त ती प्रभावी झाली राजाने सांगितलं होतं बा तो खजिना माझ्या मालकीचा नाही त्या पैशातून मी घरात नोकर चाकर ठेवू शकत नाही अं तुला घरातलं काम तुलाच करावं लागल जेणेकरून आपल्या नोकरावर खर्च होणार नाही म्हणजे इतक्या उदात्त विचाराचा राजा होता हे जेव्हा त्याच्या पत्नीला कळालं त्यामुळं ते शब्द ऐकून ती गप्प झाली विद्यार्थी मित्रांनो अभिनंदन अशा प्रकारे आपण उत्तर क्रमांक चा पाचवा प्रश्न पूर्ण करतोय दहा पैकी दहा साक्षी साक्षी खाडे दहा पैकी दहा फक्त मला वाटतं कदमचाच एक प्रश्न चुकला होता बाकी सगळ्यांचे दहा पैकी दहा ऊन आले असतील कदम सर पहिल्या उत्तराचा एक प्रश्न चुकला होता फक्त बाकी सर्व विद्यार्थ्यांची दहा पैकी दहा प्रश्नांचे दहा पैकी दहा मलाही चॅटिंग मध्ये कळत पहा कोणाचं उत्तर बरोबर येत कोणाचं चुकतंय अभिनंदन प्रदीप अभिनंदन प्रशांत अभिनंदन साथी अभिनंदन श्रेयोग त्याला चांगला प्रतिसाद नोंदवताय आहे प्रतिसाद आपल्या शाळेतील इतर मित्रांनाही नोंदवायला शिकवा आपल्या नातेवाईकांनाही शिकवा चौथी पाचवी मध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी या आता तासिकेचा लाभ घ्यावा चला तर आज आपण इथं उतारा क्रमांक चौसष्ट पूर्ण करतोय अद्यापही आपल्या मित्रांनी नातेवाईकांनी चौथी पाचवी मध्ये शिकणाऱ्या आपल्या सवंगड्यांनी जर आपला ग्रुप जॉईन केला नसेल तर त्यांना लिंक पाठवा ग्रुप मध्ये जॉईन करून घ्या त्यांना लाईव्ह तासिका करायला सांगत जा जेणेकरून ते लाईव्ह तासिकेचा लाभ घेतील त्याचबरोबर आपला युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करा तुम्हाला सर्व लिंक तुमच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिले तेली आहे टेलिग्राम चॅनल वरती लिंक सर्व उपलब्ध आहे त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुपवर लिंक उपलब्ध आहे चला तर विद्यार्थी मित्रांनो आपण इथे थांबूया धन्यवाद भेटू संध्याकाळी लाईव्ह काशिकेमध्ये तोपर्यंत सर्वांना शुभ दिन चला विद्यार्थी मित्रांनो चांगला प्रतिसाद मला खूप आनंद होतोय तुमचा प्रतिसाद पाहून थँक यू सो मच मिळू भेटू पुढच्या तारखेमध्ये गुड डे गुड डे